आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कतला मच्छीचं कालवण माझ्या पद्धतीने. पद्धत अगदी सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, रेसिपी पण ट्राय नक्की करा. चला तर मग रेसिपी पाहूया. त्याआधी नमस्कार, मी शिल्पा, शिल्पा's किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत करत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत कतला मच्छीची रेसिपी, एकदम साधी सोपी आणि चवीला एकदम टेस्टी अशी. नमस्कार, शिल्पा's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. या कतला मच्छीला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे, म्हणजेच दोन चमचे मीठ टाकून घेत आहे. तुम्ही इथे तुमच्या चवीनुसार मीठ टाका. आणि एक चमचा हळद टाकलेली आहे आणि एका लिंबाचा रस मी इथे पिळून घेतलेला आहे. हे आता पूर्ण आपल्याला या फिशला लावून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे फिशचे जे पीसेस आहेत ते खूप सपक असे लागत नाहीत, साधे साधे एकदम छान टेस्टी लागतात. त्यामध्ये आतपर्यंत मीठ जातं. ही जी स्टेप आहे ती तुम्ही बिलकुल स्किप न करता करा. याला आता अर्धा तासासाठी ठेवून देऊया, तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊ. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. मी इथे तीन ते चार चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनं तुम्ही कमी जास्त करू शकता. नॉनव्हेजची रेसिपी आहे तर नेहमीच्या भाजीपेक्षा तेल हे थोडंसं जास्त लागणारच, त्यामुळे मी इथं चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता या पेस्टला आपल्याला हलकासं गोल्डन कलर येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. यासाठी साधारण एक ते दोन मिनटं वेळ लागू शकतो. एक ते दोन मिनटानंतर पहा, छान अशी गोल्डन आपली अद्रक लसूणची पेस्ट झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले ॲड करायचे आहे. पावडर मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने पावडर आणि मटण मसाला. कांदा लसूण मसाला आणि मटण मसाला तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता आणि कांदा लसूण मसाला जर तुमचा साठवणीतला असेल तोही तुम्ही वापरू शकता. चवीनुसार कमी जास्त मसाले करू शकता.
आता हे मी वाटण टाकून घेत आहे. हे वाटण कसं बनवलं या आधीचा जो मी मटणाचा व्हिडिओ टाकलेला आहे त्यामध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे की हे वाटण कसं बनवायचं आणि तुम्ही स्टोअर पण कसं करून ठेवू शकता ते. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्याची लिंक मी इथं आय बटनवर किंवा व्हिडिओच्या शेवटी अँड स्क्रीनला लावते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकही देते, नक्की पहा. मटणाच्या व्हिडिओला पण तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात, त्यामुळे धन्यवाद. आता हा मसाला टाकून घेतलेला आहे आणि हा मसाला तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. पहा तेल छान असं सुटलेलं आहे. जास्त काही आपल्याला यामध्ये झंझट करायची नाही आहे, खूप सोपी रेसिपी आहे. आता मॅरिनेट केलेले फिश फिश आपण यामध्ये टाकून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला हलक्या हाताने हलक्या हाताने मी पूर्ण मसाला लावून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. आता यावर आपण प्लेट ठेवून याला चार ते पाच मिनटं असंच कवर करून ठेवूया. एक छान अशी वाफ काढू. चार ते पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया. हे पहा, मस्त मसाल्यामध्ये फिश छान अशी फ्राय झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे. थंड पाण्याचा इथे वापर तुम्ही नका करू, गरम पाणीच वापरा. आणि इथे हलक्या हाताने मिक्स करून घ्या, कारण फिश आपली चांगली अर्धी तरी शिजत आलेली आहे, त्यामुळे ती तुटण्याची शक्यता आहे. मिक्स केल्याच्या नंतर यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे गरम पाणी वापरू शकता की तुम्हाला फिशचं कालवणाचा जो रस्सा आहे तो कितपत पाहिजे ते. गरम पाणी टाकलेलं आहे. पुन्हा हलक्या हाताने आपण याला मिक्स करून घेऊया. आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकून घेतल्याच्या नंतर याला छान एक उकळी आणायची आहे. पहा किती मस्त रस्सा आणि फिश दिसत आहे ते. उकळी आल्याच्या नंतर आपली मच्छी तयार आहे. ही तुम्ही भातासोबत किंवा चपाती किंवा भाकरसोबत कशासोबतही सर्व करू शकता. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्याच्या नंतर ती तुम्हाला कशी वाटली हा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा कमेंट्सद्वारा. आणि हा व्हिडिओ आवडल्यावर आपल्या मित्रपरिवाराला नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, Shilpa's kitchen पाहत रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.